दत्तात्रेयं प्रपद्ये शरणमनुदिनं दीनबन्धुं मुकुन्दं नैर्गुण्ये सन्निविष्टं पथि परमपदं बोधयन्तं मुनीनां भस्माभ्यङ्गं जटाभिः सुललितमुकुटं दिक्पटं दिव्यरूपं सह्याद्रौ नित्यवासं प्रमुदितममलं सद्गुरुञ्चारुशीलं काषायवाससमजं कमलाक्षमेकं मालाकमण्डलुधरं रमणीयलीलं गोश्वानक्रीडनपरं निगमान्तकेलिं देवत्रयात्मकमहं सततं नतोऽस्मि. कामं कल्पद्रुमो ह्येष साधुवृन्दानुसेवितः दत्तात्रेयो महायोगी कलौ श्रीपाद श्रीवल्लभः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद रंगावधूत स्वामी महाराज की जय. मंडळी नमस्कार. Vivek Buwa Gokhale या यूट्यूब चॅनलवरती आत्ता जी दत्तभक्त मंडळी, गुरुभक्त मंडळी उपस्थित आहेत त्या सगळ्यांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. आणि जी कालांतराने हा व्हिडिओ आपापल्या सवडीनं पाहतील त्या सर्व दत्तभक्तांना, गुरुभक्तांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. श्रावण मासातल्या या चालू असलेल्या रोजच्या सुखसंवाद मालेमध्ये कालच्या दिवशी आपण भगवान शिवशंकरांचं श्रावणी सोमवारच्या निमित्ताने महात्म्य ऐकलं. गची बाराखडी कशी लिहिली आणि त्या गच्या बाराखडीमध्ये भगवान शिवांचं वर्णन कसं आलं. गरलादः प्रियगानो गिरीशो गिर्वाण गुरु गुरुरथो गूढः असा एक श्लोक आपण काल पाहिला. आत्ता हे जे लाईव्ह वगैरे चालू आहे ना, तर याचा उद्देश आपण सगळ्यांनी काही ना काहीतरी चिंतन घडावं, बऱ्याच जणांनी सुचवलं त्याप्रमाणे.
पण बरीच जणं, चांगली गोष्ट आहे, परंतु जर थोडंसं एक विनंती आहे की हे व्हिडिओज बघून यातले मुद्दा म्हणजे ज्याला कंटेंट म्हणतो आपण ते आवडलं असेल आपल्याला तर थोडंसं फक्त जर मला सांगून एडिट करून आपापल्या यूट्यूब चॅनलवर टाकलं तर बरं होईल. एवढं जाहीर सांगावं लागतंय. हे त्यांच्यासाठी आहे जे इथे व्हिडिओ अवेलेबल होतोय तो बघतायत आणि आपल्याला पाहिजे तेवढे एडिट करून आपल्या आपल्या चॅनलवरती टाकतायत. तर असं करू नका आणि एडिटिंग करून असं टाकणं करणं असं करू नका. आवडलं असेल आपल्याला तर थोडंसं कल्पना द्या की आम्ही असा असा चॅनल आमचा आहे यूट्यूब चॅनल आणि आम्ही ते तिथे टाकू का, असं थोडंसं विचारण्याचं सौजन्य फक्त ठेवा. एवढी विनंती जे लाईव्ह बघून यातले व्हिडिओज बघून कॉपी पेस्ट करून कट पेस्ट करून करत असतील त्यांच्यासाठी, कारण काही ना काहीतरी ते मिळवण्यासाठी जरी हे आमचं वैयक्तिक नसलं तरीसुद्धा काही ना काहीतरी ते प्राप्त करण्यासाठी कष्ट सात आठ वर्ष राहून घेतलेले आहेत. त्यामुळे एकदम ते असं सहजासहजी करताना फक्त कानावर घालणं एवढीच अपेक्षा, त्याच्यातनं एक रुपयाचीही अपेक्षा नाही. फक्त आम्ही हे असं करतो एवढं सांगून, जसं आज एकानी विचारलं की हे कालचं आवडलेलं आम्हाला एके ठिकाणी सांगायचं आहे, पण आज दिवसभरातल्या गडबडीत माझा त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही, पण मी आत्ता तो मेसेज पाहिला. हा जर मी दुपारी बारा वाजता पाहिला असता तर आज त्यांनी त्यांना एके ठिकाणी सांगायचं होतं ज्या एका ताईंना, तर त्यांना ते सांगता आलं असतं, पण मी तो मेसेज नेमका आत्ता पाहिला. त्यामुळे काही जण सांगतात, काही जण न सांगता करतात. त्यामुळे प्रत्येकाला एवढीच विनंती की आपल्याला आवडलं तर नक्की शेअर करा. आपण Vivek Buwa Gokhale हा यूट्यूब चॅनल आपल्या सगळ्यांच्या आवडीचा आहे, आपण सगळेजण आवडीनं तो पाहता, सहभाग घेता. तर आता जे काय बाकीचे काय करतायत तो भाग राहू दे बाजूला. काल एकाने एक प्रश्न विचारला होता, तो ओझरता मी सहज पाहिला होता की या श्रावण मासामध्ये एक लाभ घडतोय की प्रदोष पूजा करायला मिळणार आहे आणि ते दोन दोन प्रदोष आणि ते सुद्धा शनी प्रदोष मिळत आहेत असं काल एकाने लिहिलं. तर त्या प्रदोष व्रताविषयी थोडंसं सांगा असं काल कोणीतरी लिहिलं होतं, मला नाव आठवत नाही, पण एक सहज प्रश्न असा ऐका बघायला मला स्क्रोल होताना दिसला. त्याविषयी मी नक्की सांगेन आपल्याला, पण आज जरा काल जरा वेगळं वेगळं काहीतरी. तर काल जरा आपल्याला ग गा गी गी गु गु असं बाराखडीचं सांगितलं होतं शिवतत्व. आज मी प्रश्न विचारत जाईन आपल्याला, तुम्ही तिकडनं उत्तर देऊ शकत नाही तोंडी, तर टाईप करून उत्तर द्या. तेवढं थांबायचं का, मी थोडं थोडं का होईना पण थांबण्याचं धारिष्ट मी ठेवतो. आपल्याकडे संस्कृत वाङ्मयामध्ये गुरु मार्गामध्ये असे काही सुंदर सुंदर श्लोक आले की त्यांना खुणेने दाखवायचं झालं तर हा घास असा तोंडामध्ये असा सहज खाता येतो, पण त्यांना तो असा सहज असलेला मुद्दा न सांगता असा कानामागून घास खाणे ज्याला म्हणतात, की असा सहज घास जात असून सुद्धा तो कानामागून घास घेणे, ज्याला काही काही सोप्या मराठी भाषेत वाईवरून सातारा असं म्हणतात. म्हणजे सरळ रस्ता आहे तरी पुण्यातनं वाईला जायचं आणि वाईमधून साताऱ्यात जायचं, उलटसुलट वळसा घालून मुद्दा सांगणं, गोल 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 पुष्कळ फिरायचं आणि मग त्या मुद्द्यापाशी यायचं. असे काही प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर, त्या प्रश्नात कूटकाव्य, त्याचं उत्तर समोरच्यांनी द्यायचं, मग त्याचं उत्तरातनं मग पुढची शृंखला, त्यातनं नवीन प्रश्न, त्यातनं नवीन उत्तर, त्यातनं नवीन प्रश्न, त्यातनं नवीन उत्तर, आणि त्या सगळ्या उत्तरांची शृंखला साखळी जर एकत्र बांधली तर एखादा एका वाक्याचा एक छोटासा मुद्दा तयार होतो. पण या सगळ्यामुळे साहित्य आपलं किती समृद्ध होतं, संस्कृत वाङ्मय आपलं किती समृद्ध होतं, आपलं प्राकृत वाङ्मय किती समृद्ध होतं आणि आहे याची आपल्याला साक्ष पटते. आजच्या दिवशी मी एक एक मजेदार एक श्लोक आपल्या पुढे ठेवणार आहे आणि मी मी बोलू शकतोय, तुम्ही ऐकता आहात, पाहता आहात, पण आपण बोलू शकत नाही कारण ती काही गुगल मीट नाही आहे, झूम मीट नाही आहे. त्यामुळे मी जे प्रश्न विचारतोय त्याचे जर आपल्याला उत्तरं माहीत असतील तर शक्य असेल त्यांनी टाईप करून पाठवा उत्तर. असा एक आज एक प्रकार करूया. काल ग गा गी गी झालं, आज एक कूटकाव्य वजा एक एक मुद्दा. बघा, पहिले श्लोक सांगतो. श्लोक काय फार मजेदार आहे पहा. अहिरिपुपती कांता तात संपूज्य कांता हरतनय निहंतुम प्राणदातृध्वजस्य सख सखी सुत सुत कांता तात संपूज्य कांता पितृशिरसि वन वहंती जाह्नवी मां पुनातु. आता आवाज येतोय का ऐकायला सगळ्यांना?
अहि रिपुपती कांता तात संपूज्य कांता हरतनय निहंतृ प्राणदातृध्वजस्य सखी सुत सुत कांता तात संपूज्य कांता पितृशिरसि वहंती जान्हवी मां पुनातु. असंही म्हणता येतं. श्लोक वेगवेगळ्या पद्धतीने म्हणू शकतो. तर अहि रिपुपती कांता तात संपूज्य कांता पुन्हा पुन्हा म्हणतो. हरतनय निह निहंतृ प्राणदातृध्वजस्य सखी सुत सुत कांता तात संपूज्य कांता पितृशिरसि वहंती जान्हवी मां पुनातु. सद्गुरुनाथ महाराज की जय. आता मी प्रश्न विचारतो आपल्याला. इथे हा श्लोक म्हणून झाला, पण अर्थ अर्थ नाही कळला आपल्याला. पण संस्कृत भाषेची ही गंमत आहे. अहि, अहि या शब्दाचा अर्थ आपल्यापैकी किती जणांना माहिती आहे? अहि रिपू पती कांता असे पहिले चार शब्द आहेत. अहि रिपू पती कांता. अहि म्हणजे काय याचं उत्तर कोणाला माहिती आहे का? ते इथं लिहा. त्या अहिचा जो शत्रू तो कोण आहे त्याचं नाव लिहा. नंबर दोनचा प्रश्न. नंबर तीनचा प्रश्न. आज जरा कोड्यातली मजा. एरवी तत्वज्ञान आपण ऐकत असतो, पण आज जरा थोडीशी गंमत. अहि म्हणजे कोण ते माहीत असेल तर लिहा. अहि जो आहे त्याचा शत्रू एक आहे, त्याचं नाव आपल्याला माहीत असेल तर ते लिहा. आणि तो जो शत्रू आहे, त्या अहिचा जो शत्रू आहे त्याचा पती, त्याचा स्वामी, त्याचा मालक तो कोण आहे एवढं माहीत असेल तर सांगा. आणि तो जो मालक आहे त्याची पत्नी, त्याचं नाव काय आहे ते सांगा. नाही, अहि मही मधला अहि नाही, अहि रावण मही रावण तो नाही. अहि, बर मी थोडासा क्ल्यू देतो. अहि याचा अर्थ असं दाखवतो तुम्हाला फक्त. आता काही कळतंय का बघा. अहि म्हणजे काही लक्षात येतंय का पहा. खुणेनी दाखवलं, क्ल्यू दिला. अहि म्हणजे मी तोंडाने सांगत नाही, अहि. हा चला, नाग, साप, इथंपर्यंत आपण आलो. छान. आता तो जो अहि आहे त्याचा शत्रू, सर्प किंवा नागाचा शत्रू कोण आहे?
काही लक्षात येत आहे? सर्पाचा नागाचा शत्रू कोण सांगतो, तर त्याचा शत्रू सा सर्पाचा शाप आणि नागाचा, त्या सर्पयोनीचा शत्रू गरुड. करेक्ट. आणि ती जो तो जो गरुड आहे त्या गरुडाचा म्हणाले स्वामी. गरुडाचा स्वामी कोण? तर गरुडाचा स्वामी भगवान श्री महाविष्णू. बघा काय मजा आहे. गरुडाचा स्वामी महाविष्णू आणि त्या महाविष्णूची पत्नी. निराळं सांगायला नको, ते तर उत्तर आता सगळ्यांना कल्पना आली असेल. आता पुन्हा श्लोकाकडे बघू. अहि रिपुपती कांता, अहि अहि रिपुपती कांता, अहि म्हणजे नाग साप, त्याचा शत्रू अहिरिपुपती, त्या अहिरिपूचा जो पती स्वामी मालक कोण? विष्णू. त्याची कांता म्हणजे लक्ष्मी. तात संपूज्य कांता, त्या लक्ष्मीचे पिता, त्या लक्ष्मीचे वडील कोण आहेत? आता अहि कळलं, त्याच्यानंतर गरुड कळलं, त्या सर्पाचा शत्रू गरुड, गरुडाचा स्वामी विष्णू, विष्णूची पत्नी महालक्ष्मी. त्या लक्ष्मीचा पिता वडील कोण आहे? करेक्ट, छान आपण कमेंट करताय, समुद्र. तर आता हा जो समुद्र आहे या समुद्राची पूजा एका देवतेनं केली. भिकू म्हात्रे म्हणत आहेत तुम्ही आहात, म्हणजे काय म्हणायचं आपल्याला? तुम्ही आहात, तुम्ही म्हणजे काय? हे पहा, आपल्याला जर काव्यशास्त्र विनोद आवडत नसेल तर लॉग आउट केलं तरी चालेल, ऐकलं नाही तरी चालेल, कुठली जबरदस्ती नाही आहे कोणावरती. एक काहीतरी काव्यशास्त्र विनोद समजावा. आपले जुने संस्कृत श्लोक कसे होते, कूटश्लोक कसे होते, त्यातनं आपल्याला माहिती मिळत जाते. प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर, आणि त्यातनं एक छान अशी एक मजा रंजकता येते. म्हणून हा एक प्रयत्न आहे. हरकत नाही, तुमचं काही मत असेल तर. मी काही लक्ष्मीचा पिता कोण तर समुद्र. तुम्ही गमतीने किंवा चेष्टेने लिहित असाल तुम्ही आहात तर हरकत नाही, परंतु थोडीशी त्यातली मजा पाहत जाऊया. अहि रिपुपती कांता तात संपूज्य कांता. हा जो समुद्र आहे या समुद्राची पूजा एका देवानं केली.
या समुद्राची पूजा कोणी केली तर प्रभू श्री रामचंद्रांनी केली. केव्हा केली तर समुद्र पार करून जाताना केली. तर श्लोककर्ते असं म्हणतात की अहिरिपुपती कांता तात संपूज्य कांता, त्या लक्ष्मीचे पिता म्हणजे कोण? समुद्र. आणि त्या समुद्राचं पूजन ज्यांनी केलं ते श्रीराम, आणि ते ती पूजा ज्यांनी केली त्यांची पत्नी, तिचं नाव काय? तर तिचं नाव काय आहे? ज्या श्रीरामांनी पूजा केली तिचं नाव पती, त्यांच्या पत्नीचं नाव सीता. त्यामुळे सीता जी आहे त्या सीतेचं हर हर तनय निहंतृ प्राणदातृ ध्वजस्य, ती सीता <coughs> सीतामाई, त्या सीतामाईचं हरण कोणी केलं? तर म्हणाले त्या सीतामाईचं हरण केलं त्याचं नाव आहे रावण. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. पण त्या सीतामाईचं हरण ज्यांनी केलं तो रावण, त्या रावणाचा एक पुत्र झाला, त्या त्या रावणाचा एक पुत्र झाला हर तनय. अहिरिपुपती कांता तात संपूज्य कांता हर तनय निहंतृ प्राणदातृध्वजस्य, म्हणजे काय तर त्या सीतेचं हरण करणारा रावण आणि त्या रावणा त्या रावणाचं राव रावणाचा मुलगा जो होऊन गेला त्याचं नाव काय तर इंद्रजित. आणि इंद्रजित जो झाला त्या इंद्रजित जो होता त्या इंद्रजिताकडून निहंतृ, त्या इंद्रजिताकडनं एकावरती हल्ला केला गेला रामायणामध्ये, युद्ध झालं आणि त्या हल्ल्यामुळे प्राणदातृध्वजस्य, त्याला आता काहीतरी असं पाहिजे होतं की ते जर नाही मिळालं तर प्राणाला संजीवन मिळणार नाही. म्हणून पहिल्या ओळीचा अर्थ इतकाच की अहिरिपू पती कांता तात संपूज्य कांता, अहि म्हणजे साप, त्या सापाचा पत शत्रू गरुड, त्या गरुडाचा स्वामी विष्णू, त्या विष्णूची पत्नी लक्ष्मी, त्या लक्ष्मीचे पिता म्हणजे सागर, त्या सागराची पूजा ज्यानं केली ते प्रभू श्रीराम, त्या श्रीरामांची जी पत्नी तिचं नाव सीतामाई, आणि त्या सीतेचं अपहरण ज्यांनी केलं तो रावण, त्या रावणाचा मुलगा म्हणजे त्या रावणाचा मुलगा म्हणजे इंद्रजित, आणि त्या इंद्रजिताने एकावरती हल्ला केला आणि त्या इंद्रजिताने एकावरती हल्ला केला, त्याचं नाव लक्ष्मण. आणि त्या लक्ष्मणाला ज्यानं ज्या ज्यांनी प्राण संजीवनी आणून दिली, संजीवनी बुटी आणून दिली, तो कोण? तर प्राणदातृध्वजस्य. किती सुंदर श्लोकाची, किती कूटकाव्य म्हणजे म्हणतात त्याला मजा. ते भगवान श्री मारुतीराय हनुमंत, आणि ते हनुमंत ज्याच्या ध्वजावरती विराजमान आहेत. आता तिसरी ओळ बरं का, ते हनुमान कुणाच्या ध्वजावरती विराजमान आहेत? तर कोणाच्या ध्वजावरती हनुमान विराजमान आहेत? आता थोडं महाभारताकडे वळूया. काय श्लोककर्त्यांनी रचना केली आहे. हरतनय निहंतृ प्राणदातृध्वजस्य, ते लक्ष्मणाला संजीवनी देणारे, संजीवनी वरती वरती आहेत. आपण जर आपल्या घरामध्ये पोस्टर जर असतील तर यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, त्याच्यामध्ये आपल्याला दिसेल की भगवान श्रीकृष्ण उभे आहेत आणि अर्जुन आहे आणि पुढे ते रथ आपल्याला पूर्ण दिसतो आणि त्याच्यावरती एक ध्वज दिसतो, त्या ध्वजावरती आपल्याला मारुतीराय दिसतात श्रोते. म्हणजे प्राणदातृध्वजस्य वरती कोण आहे तर मारुतीराय आहेत. त्या मारुतीरायांचं आपण जर नीट हे पाहिलं तर तो जो अर्जुन आहे ते मारुतीराय ज्याच्या रथावरती विराजमान आहे तो कोण आहे तर त्याचं नाव म्हणाले अर्जुन. आता गंमत इथे महाभारतातली सुरू होते. अर्जुन जो आहे त्या अर्जुनाचा जो सखा आहे त्याचं नाव काय आहे? हे तर सूर्यप्रकाश इतकं सत्य आहे, उघड आहे. अर्जुनाचा सखा किंवा श्रीकृष्णाचा सखा म्हणजे अर्जुन, म्हणजे अर्जुनाचा सखा म्हणजे श्रीकृष्ण. तर म्हणाले सखी सुत सुत कांता, तो जो अर्जुन अर्जुन आहे त्या अर्जुनाचा सखा म्हणजे श्रीकृष्ण परमात्मा. त्या श्रीकृष्ण परमात्म्याचा मुलगा सखी सुत सुत कांता, त्या श्रीकृष्णांचा एक पुत्र झाला, त्याचं नाव काय सांगा बरं? कोणाच्या काही लक्षात? भिकू म्हात्रे, तुम्ही मगाशी तुम्ही स्वतः असं म्हणत होता आणि आता चांगली उत्तरं द्यायला लागलाय, धन्यवाद. हा प्रद्युम्न घोडके म्हणजे आहेत त्यांनी लिहिलंय प्रद्युम्न, एकदम बरोबर. म्हणजे हा जो प्रद्युम्न आहे, प्रसाद खरे आहेत त्यांनी पण, तर हा जो प्रद्युम्न आहे श्रीकृष्णाचा पुत्र, त्याचा एक पुत्र झाला. प्र म्हणजे अर्जुनाचा सखा श्रीकृष्ण, त्या श्रीकृष्णाचा पुत्र प्रद्युम्न आणि त्या प्रद्युम्नाचा पुत्र तो कोण सांगा?
तर त्या प्रद्युम्नाचा जो पुत पुत्र आहे त्याचं नाव आहे अनिरुद्ध. नहुष नाही. त्या प्रद्युम्नाचा जो पुत्र आहे त्याचं नाव आहे अनिरुद्ध. आणि जो अनिरुद्ध आहे त्याची पत्नी सुतकांता, त्या अनिरुद्धची पत्नी तिचं नाव काय? तर त्या अर्जुनाचा सखा श्रीकृष्ण, श्रीकृष्णाचा पुत्र प्रद्युम्न, प्रद्युम्नाचा जो पुत्र आहे त्याचं नाव अनिरुद्ध. आणि त्या अनिरुद्धची अनिरुद्धाची जी पत्नी तिचं नाव कोणाच्या लक्षात येत आहे का पहा. त्या अनिरुद्धची जी पत्नी आहे तिचं नाव आहे उषा. आणि ती जी उषा आहे त्या उषेचे पिता त्या उषेचे पिता त्यांचं नाव आहे बाणासूर. ते बाणासूर जे आहेत त्या बाणासुराने ज्याची पूजा केली, सखी सुत सुत कांता तात संपूज्य कांता, त्या बाणासुराने ज्याची पूजा केली ते भगवान शिवशंकर. आणि त्या भगवान महादेवांची जी पत्नी तिचं नाव पार्वती माता. त्या पार्वती मातेचे जे पिता त्यांचं नाव हिमालय. पितृशिरसी वहंती जान्हवी माम पुनातु. त्या शिवांची पत्नी पार्वती, त्या पार्वतीचे पत पार्वतीचे पिता म्हणजे वडील हिमालय, हिमालय पर्वत. आणि त्या हिमालयाच्या दिव्य अशा पर्वतावरून जी वाहते तिचं नाव भगवती गंगा. आणि श्लोककर्ते म्हणतात अशी जी भगवती गंगा, ती गंगा आमचा उद्धार करो. पितृशिरसी वहंती, पितृशिरसी आपल्या वडिलांच्या अंगाखांद्यावरून खेळत खेळत ती त्या जगदंबेच्या म्हणजे पार्वतीच्या वडिलांच्या अंगाखांद्यावरून खेळत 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 जी जगाचा उद्धार करायला बाहेर पडली ती भगवती गंगा मैया, ती गंगा मैया तिला प्रार्थना केलाय श्लोक प्रार्थना केली श्लोककर्त्यांनी की जान्हवी माम पुनातु. हे जान्हवी, तू आमच्यावरती कृपा कर, हे भगवती गंगामाई तू आमच्यावरती कृपा कर. अशी एक सुंदर प्रार्थना माझ्यावर कृपा कर आणि आमची सर्व पापं तू नष्ट कर, तुझ्या पवित्र जलाने तू आमचा उद्धार कर, अशी एक सुंदर प्रार्थना. म्हणून ह्याला कूट श्लोक असं म्हटलं गेलं की प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर आणि त्याच्या त्याच्या प्रश्न उत्तरातून एक मुद्दा सरळ सांगायचा आहे, पण त्यातनं साहित्य संगीत कला आपली कशी विस्तारित होती, आपलं साहित्य वाङ्मय कसं विस्तारित होतं की त्याच्यामुळे शब्दज्ञान व्हायचं आणि या सगळ्या गोष्टी उत्तम रीतीनं आपल्याला कळायच्या. म्हणून इथं वर्णन केलं, अहि रिपुपती कांता तात संपूज्य कांता हरतनय निहंतु प्राणदातृध्वजस्य सखी सुत सुत कांता तात संपूज्य कांता पितृशिरसी वहंती जान्हवी माम पुनातु. माझं माझं मला पुनीत करावं त्या भगवती गंगेनं, अशी प्रार्थना या कूट श्लोकामधून केलेली आहे. आपल्याला आजच्या दिवशी एखादं कूटकाव्य सांगावं, संस्कृत भाषेतली एखादी गंमत सांगावी, तर या सगळ्या भाषेतनं आपल्याला देवी भगवतीचा बाबतीत कळावं म्हणून हा आजच्या दिवशी एक कूटश्लोक म्हणून आपण घेतला आणि त्याच्यावरती थोडंसं आजच्या दिवशी चिंतन. उद्याच्या दिवशी असाच एखादा छोटासा काही भाग कुठल्या एखाद्या विषयावरती असं निरूपण न करता एखादा काहीतरी श्लोक, एखादी काहीतरी ओवी, आर्या, एखादं काहीतरी संत वाङ्मय याच्यावरती निरूपण. आजच्या दिवशी इथेच थांबूया. उद्या पाहू आणखीन एखादा निराळा विषय. तोपर्यंत सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार आणि नारायण स्मरण दत्त दत्त दत्त. धन्यवाद.